मर्चंट बँकेत कोट्यावधी रुपयांच्या आर्थिक घोटाळ्याप्रकरणी अखेर तत्कालीन चेअरमनसह एकोणपन्नास जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल. शिरपूर शहरासह तालुक्यात एकेकाळी नावाजलेल्या शिरपूर मर्चंट को-ऑप बँकेत झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी तत्कालीन चेअरमनसह एकोणपन्नास पदाधिकारी व कर्जदारांविरुद्ध अखेर शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष म्हणजे एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर जाहीर झालेल्या अहवालात संस्थेचे संचालक मंडळ, कर्जदार, बँक व्यवस्थापन समिती व वसुली अधिकाऱ्यांनी संगनमत करून बँक सभासद आणि ठेवीदारांची घोर फसवणूक केल्याचे आणि चौदा जानेवारी व तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा उपनिबंधक यांनी दिलेल्या आदेशात स्पष्ट नमूद असताना देखील तक्रारदार सनदी लेखापाल अजय नंदलाल राठी यांनी संचालक मंडळ वगळता फक्त चेअरमन आणि व्यवस्थापक व कर्जदारांविरुद्ध तक्रार दाखल केल्याने सदर तक्रारीबाबत लेखापरीक्षण अहवालाबाबत जिल्हा उपनिबंधक यांच्या आदेशाबाबत सभासदांनी आश्चर्य व्यक्त करीत गुन्हा दाखल झाल्याने समाधान व्यक्त केले आहे. मात्र या घोटाळ्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्याने सहकार क्षेत्रात तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. शिरपूर शहरातील एकेकाळी विश्वासार्ह समजली जाणारी Shirpur merchant cooperative bank limited एका मोठ्या आर्थिक घोटाळ्याच्या भोवऱ्यात सापडली आहे. बँकेतील कर्ज वाटप प्रक्रियेत नियमांचे व कायद्यांचे सर्रास उल्लंघन करत तेरा कोटी पंच्याहत्तर लाख शहाऐंशी हजार दोनशे त्रेपन्न रुपयांचा आर्थिक अपहार झाल्याचे उघडकीस आले असून या प्रकरणी सनदी लेखापाल अजय नंदलाल राठी यांनी शहर पोलीस ठाण्यात फसवणूक, बनावट कागदपत्रे आणि सभासदांच्या विश्वासघात केल्याप्रकरणी तक्रार दाखल केल्याने कर्जदारांसोबत बँकेचे तत्कालीन चेअरमन प्रसन्न जैन, बँकेचे मॅनेजर संजय केशवराव कुलकर्णी, महेश पंडितलाल गुजराती, दिलीप रामकृष्ण कापडी यांच्यासह एकोणपन्नास जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील शिरपूर मर्चंट को-ऑप बँकेत संशयितांनी कोणतेही तारण किंवा योग्य खात्रीशीर दस्तावेज नसताना व बनावट कागदपत्रांचा वापर करून मोठ्या प्रमाणावर बँकेच्या पदाधिकाऱ्यांनी संगनमत करून कर्ज दिले गेले असून बँक पदाधिकाऱ्यांनी किंवा व्यवस्थापन समितीने कर्ज वसुलीबाबत कोणतेही ठोस पाऊल उचलले नसल्याचा आरोप तक्रारीतून स्पष्ट करण्यात आले आहेत. या सर्व घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली असून हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढे काय प्रशासकीय कारवाई होते याकडे बँक सभासद व तालुकावासियांचे लक्ष लागून आहे.